जे लोक अंत्ययात्रेतून परत येऊन स्नान करणाऱ्यांनी परत ही चूक करू नका हा व्हिडिओ स्किप करू नका नाहीतर पश्चाताप करण्याची वेळ येईल नमस्कार मित्रांनो जे लोक अंत्ययात्रेतून घरी परतल्यानंतर अंघोळ करतात जर त्यांनी कान उघडे ठेवून ऐकले नाही तर तुमची ही छोटीशी चूक तुमच्या दुर्दैवाला आमंत्रण देईल आपल्या हिंदू धर्मात अंत्ययात्रेची खूप सखोल आणि रहस्यमय महत्त्व आहे गरुड पुराण आणि सनातन धर्मात असे काय लिहिले आहे की जेव्हा एखादी व्यक्ती अंत्यविधी आणि स्मशानभूमीत जाते तेव्हा त्याला स्नान करण्याची गरज का असते मित्रांनो आज आपण आपला हा विषय असणार आहे हा विषय काही सामान्य विषय नाही कारण आज आपण त्या चुकांबद्दल पाहणार आहोत ज्या केवळ दूर तुमच्या दुर्दैवच नाही तर तुमच्या कुटुंबाचा आनंद शांती आणि समृद्धीही हिरावून घेतो ते तुमच्या आयुष्यातील आनंद हिरावून घेतात अंत्यसंस्काराचा प्रवास म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो त्याचे शरीर स्मशानभूमीत नेले जाते आणि पाच घटकांमध्ये विलीन केले जाते आता पहा अनेक लोक असे आहेत की ते आजच्या काळात आधुनिक झाले आहेत युक्त सुरू आहे, आहे बऱ्याच वेळा लोक स्मशानभूमीतून येतात पण आंघोळ करत नाहीत आणि मग अशा प्रकारे आपल्या घरी जातात कोणी त्यांच्या दुकानात जातात तर कोणी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी जातात कोणी आपल्या कामाच्या ठिकाणी जातात त्यांना समजत नाही पण यामागची कथा काय आहे जर तुम्ही आज तुमचे काम उघडे नाही ठेवले तर तुमचं आयुष्य विस्कळीत होण्याचा जास्त वेळ लागणार नाही कारण आपल्या सनातन धर्माची ती सखोलता समजून घ्या मित्रांनो हजारो वर्षापूर्वी ऋषींनी दिलेली सखोलता पाहिली हे जाणून घ्या गरुड पुराणात स्पष्टपणे म्हटले आहे की मृत्यू हा केवळ शरीराचा शेवट नाही म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती मरते तेव्हा केवळ त्याचे शरीर मरते असे नाही तर ती एका प्रवासाची सुरुवात असते या प्रवासाच्या वेळी केवळ तो आत्माच नाही तर अंतिम प्रवासात गुंतलेली प्रत्येक व्यक्ती त्या वातावरणाचा सूक्ष्मपणे प्रभाव पडते स्मशानभूमीत आपल्या धर्मग्रंथामध्ये त्यांचे वर्णन एक अपवित्र स्थानाशी केले गेले आहे पण ते कितपत खरे आहे हे देखील आज आपल्याला गरुड पुराणावरून कळेल होय मित्रांनो शशांक घाट हे असे ठिकाण आहे जिथे पृथ्वी अग्नी वायू आणि आकाश यांचा चारही मूलद्रव्य सक्रिय अवस्थेत आहेत हो तिथे फक्त लाकूड आणि चित्त जळत नाही तर असंख्य भटकणारे सूक्ष्मलिंग अपूर्ण इच्छा आणि नकारात्मक ऊर्जेसह असंख्य घटना भटकणारे आत्मे आहेत हो म्हणूनच आपले शास्त्र आपल्याला हे देखील सांगते की जेव्हा घरात कोणतेही शुभकार्य असेल तेव्हा आपण स्मशानभूमीजवळ पंधरा दिवस आधी आणि पंधरा दिवस नंतर जाऊ नये आता मित्रांनो गरुड पुराणानुसार जेव्हा एखाद्या सजीवाचे शरीर पाच घटकांमध्ये विलीन होते तेव्हा त्याचा आत्मा खूप गोंधळलेला अवस्थेत असतो म्हणजेच त्याचा आत्मा प्रवास करतो ती तिच्या घराशी तिच्या कुटुंबाशी आणि तिच्या ओळखीशी जोडली गेलेली आहे आणि त्याचवेळी शेवटच्या प्रवासात गेलेले लोक तिच्या सर्वात जवळचे आहेत विशेषत जे त्यांचे होते जे रात्रंदिवस त्यांच्याबरोबर राहत होते तर मित्रांनो अशा परिस्थितीत पहा की आत्मा क्षमपणे त्यांच्याबरोबर राहण्याचा प्रयत्न करतो विशेषत ज्यांना भीती राग दुःख किंवा अंत्यंत जवळीक आहे म्हणूनच आपले शास्त्र सांगते की स्मशानातून परतल्यानंतर स्नान करणे म्हणजे केवळ शरीराची शुद्धी नाही तर जेव्हा आम्ही स्मशानातून परततो तेव्हा आम्ही अंघोळ करतो पण तुम्ही विचार करत असाल की हे स्नान केवळ शरीर शुद्ध करण्यासाठी आहे हे शरीराच्या शुद्धी करण्यासाठी आहे तर हा तुमचा सर्वात मोठा भ्रम आहे हो स्मशानातून परतल्यानंतर स्नान करणे म्हणजे केवळ शरीराची शुद्धी नव्हे तर सूक्ष्म शरीराची शुद्धी आहे सनातन धर्मात पाणी हे जीवन शांती आणि शुद्धीकरणाचे माध्यम मानले गेले आहे आणि गरुड पुराणात असे म्हटले आहे की पाण्यात प्रवेश करतात त्या व्यक्तीभोवती तयार झालेला नकारात्मक ऊर्जेचा थर तुटतो म्हणजेच शेवटच्या श प्रवासातून जेव्हा तुम्ही शशांक घाटावरून याल तेव्हा तुम्ही येऊन अंघोळ करायला हवी आणि स्मशानभूमीतून जो काही सूक्ष्म परिणाम तुमच्यावर झाला आहे तो पाण्यात वाहून जातो आणि म्हणूनच असे म्हटले जाते की घरात प्रवेश करण्यापूर्वी किंवा लगेच स्नान करून घरी परत यावे पण आजच्या काळात काही लोक असे आहेत की ते घरात जाऊन आंघोळ करतात आणि आपले शास्त्र आपल्याला सांगते की जेव्हा आपण शेवटच्या प्रवासातून किंवा स्मशानभूमीतून घरी परत येतो तेव्हा आपण घराबाहेर स्नान केले पाहिजे त्यानंतर तुम्हाला घरात प्रवेश करावा लागेल कारण जर एखादी व्यक्ती स्नान न करता त्याच अवस्थेत घरात प्रवेश करते तर ती त्या स्मशानाची ऊर्जा आपल्या घरातही आणते आणि तीच ऊर्जा हळूहळू घराच्या वातावरणात विरघळते आणि अशा घरांमध्ये पुन्हा काय होते की ती व्यक्ती दुर्दैवाचे दार उघडते आणि मग ते विनाकारण भांडतात भयानक स्वप्न पडतात रात्री घाबरून उठणारी मुले अचानक घरातील व्यक्तींच्या शरीरात एक भयंकर आजार वाढू लागतो मन जड होऊ लागते आणि आपले मन उपासनेत अजिबात गुंतल गुंतलेले नसते आणि नकारात्मक विचार पुन्हा पुन्हा येऊ लागतात आजच्या काळात बऱ्याच लोकांना हे जाणून घ्यायचे आहे की जर तुमच्या आयुष्यात काही अनुचित घडू लागले तर तुम्हाला समजेल की ते तुमच्या छोट्या छोट्या चुकांमुळे घडले आहे आजच्या काळात लोक शेवटच्या प्रवासात सामील होतात परंतु बऱ्याच वेळा लोक शशांक घाटात विश्रांती घेतात जेव्हा लोक तिथे बसतात तेव्हा लोक तिथे बसून हसतात आणि ते तिथे बसून हसणे खूप चुकीचे आहे जे शशांक घाटावर जातात ते तिथे का जातात हे गरुड पुराणात स्पष्ट केले गेले आहे त्या मृतदेहाचे पंचतत्वांमध्ये विलिनीकरण करणे परंतु शशांक घाटात बसलेले काही लोक समाज आणि कुटुंबाच्या बोलण्याची खिल्ले उडवू लागतात ते हसायला आणि हसायला लागतात तर आख्यायिका काय म्हणते स्मशानभूमीत आपण स्वतःला कसे व्यवस्थापित करावे हे देखील काळजीपूर्वक ऐका कारण आजच्या काळात आपण शशांक घाटात कसे राहायचे हे लोकांना माहीतही नाही असे सांगण्यात आले आहे की स्मशानभूमी ही साधी आणि सामान्य जागा नाही तिथे हसणे मोठ्याने बोलणे फोनवर हसणे किंवा आजूबाजूला पाहणे पूर्णपणे निश्चित आहे निषिद्ध आहे असे आपल्या विज्ञानाचे म्हणणे आहे असे म्हटले जाते की मन जितके अस्थिर असेल तितके सूक्ष्म नकारात्मक ऊर्जा आपल्याकडे आकर्षित होते म्हणूनच जेव्हा जेव्हा जे तुम्ही शशांक घाटावर जाता तेव्हा तिथे तुम्ही बसता तेव्हा तुम्ही डोकं खाली ठेवून कमी बोला आणि गांभीर्य असायला हवे कारण तेथील शांतता तेथील उत्साही वातावरणाचा आपण आदर केला पाहिजे पहा जेव्हा जेव्हा आपण शशांक घाटावर जातो तेव्हा तिथे एका गोष्टीची काळजी घेतली पाहिजे आणि अनावश्यक गोष्टींना स्पर्श करू नये लाकूड राग चित्तेची माती हाडे किंवा स्मशानभूमीत पडलेल्या कोणत्याही वस्तूला विनाकारण स्पर्श करू नये कारण गरुड पुराणानुसार या वस्तूंवर मृत आत्मेची छाप आहे जी जिवंत व्यक्ती सोबत घरी घेऊन हो येते आणि जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला अंत्यविधीला जातो तेव्हा अंत्यसंस्काराच्या वेळीही काही चुका होत असतात ज्या आपण करू नयेत जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या अंत्यविधीला जातो तेव्हा काही लोक त्यांचे नाव घेऊन मोठमोठ्याने रडतात म्हणून शास्त्रामध्ये असेच मानले जाते की अंत्यविधीच्या जा वेळी जास्त शोक करणे आत्म्याला बांधते शांत रहा आणि दिवंगत आत्म्याला शांती मिळो अशी ईश्वराकडे प्रार्थना करा परंतु असे बरेच लोक आहेत जे वारंवार नाव घेतात आणि इतके गुलाब करतात की आत्मा बंधनातून मुक्त होऊ शकत नाही आणि मग आत्म्याला पुढच्या प्रवासात खूप अडचणींचा सामना करावा लागतो आणि जेव्हा आपण जातो तेव्हा अंतयात्रेत पहा आजच्या काळात असे घडले आहे की लोक मोठमोठ्या संख्येने येतात परंतु अंतयात्रेची प्रतिष्ठा समजत नाहीत अंतयात्रेदरम्यान लोक झटापट करू लागतात आरतीला खांदा देण्यासाठी त्यांच्या झटापट होते तर धडधडताना घाईत असताना किंवा विनोद करताना चालणे चांगले नाही मंद चालणे संयमी पावले उचलणे आणि डोके चुकून चालणे हे सर्वोत्तम मानले जाते कुटुंबाने ज्यांना परवानगी दिली आहे त्यांनीच मृतदेहाला स्पर्श करावा गरुड पुराणात विनाकारण वारंवार स्पर्श करणे किंवा पाहणे देखील योग्य मानले जात नाही कारण फार कमी लोकांना त्या शरीराला स्पर्श करण्याची परवानगी आहे आणि त्यामागील शास्त्रांचा सखोल संदर्भ आहे पहा जेव्हा तुम्हीच अंत्यसंस्काराच्या प्रवासाला जातात तेव्हा लक्षात ठेवा की तिथे खाण्यासाठी किंवा पिण्यासाठी काहीही नाही अंत्ययात्रेदरम्यान लोक मोठ्या प्रमाणात चहा पान सिगारेट तंबाखू इत्यादी खातात आणि पितात पण या सर्व गोष्टी आपल्या शास्त्रात निषिद्धच करण्यात आल्या आहे कारण हे हार मानण्याची वेळ नाही तर कमी शब्दात कमी आवाजात सांत्वन द्या दीर्घ प्रवचने देणे किंवा आपल्या समस्या सांगणे चांगले नाही तुमच्या कुटुंबाबद्दल नेहमी दयाळू राहा आणि मनात स्वीकार ठेवा भीती नाही पहा जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या शेवटच्या प्रवासाला किंवा अंतविधीला जातो तेव्हा आपले मन घाबरायला लागते आमच्या कुटुंबात असे घडले आहे असे मला वाटत नाही जर ही घटना आपल्या घरात घडली नाही तर मृत्यूला घाबरण्याऐवजी जीवनाचे सत्य स्वीकारा कारण भीती एखाद्या व्यक्तीला अस्थिर करते स्वीकार केल्याने शांती मिळते आणि प्रवास पूर्ण झाल्यावरच मन हलके ठेवा शेवटच्या दर्शनानंतर हा विचार तुमच्या मनात ठेवावा की देवाने या आत्म्याला शांती द्यावी आणि त्याला त्याच्या चरणी स्थान द्यावे हो आज आपण पाहिलेली ही बातमी गरुड पुराणावर आधारित आहे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा म्हणजे त्यांना ही माहिती संपूर्ण माहिती पाहायला मिळेल आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ